अगं रडली दीदी.
आती कमी आहे, आती पाणी कमी आहे. तर आम्ही करणार आहे maggie.
नाही का काढायचं सारखं?
नाही पण Hi everyone, welcome back to my well welcome our channel our channel channel हां.
Hi, welcome back to our channel.
Hi, welcome back to our channel.
Hi,
This is Aishwarya, माझी फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड. आणि आम्ही आज अ, असाच ब्लॉग करायचं ठरवलं आहे. तर अ, तर बघ, आम्ही आणि maggie चा ब्लॉग नाही आहे, ब्लॉग आहे डे maggie बनवणार आहे आणि बनवणार आहे मी, कांदा बिंदा कापून देणार आहे ही.
तर आज आम्ही करणार आहे ब्लॉग maggie चा, पण त्यामध्ये maggie बनवणार आहे.
तर बघूया आपण.
म्हणजे कांदा कापायचं काम मला अवघड काम.
हो,
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
छोटे छोटे डोळ्यात अश्रू आले तर
Oh my God,
चल बाई, इथं काय झालं मला. ठीक आहे, चला करतो maggie आता. बाय. एवढी सेवा मी कधी कुणाची केली नाही. तर आपण बाहेर जाऊन बघूया. कॅमेरा पकडना नहीं आता, लेकिन मैं ट्राई कर रही हूँ. तर इथे मी सगळ्यांना सांगते माझा व्लॉग करा, कोणीतरी व्लॉग करा, तर कोणीच करत नाहीये, त्यामुळे मी माझं मीच करते. तर अं, मी तुम्हाला माझ्या घराच्या अं, बाजूचा एरिया दाखवते थोडाफार. तर ही मराठी शाळा आहे आणि तिथे दिसतंय का? नसेल दिसत. तिथे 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 मंदिर आहे गावातलं. आणि हा असा आमच्या गावाचा व्ह्यू आहे. गावाचा नाही आहे हा, फक्त माझ्या गल्लीचा व्ह्यू आहे. म्हणजे मी जिथे राहते ना तिथला फक्त व्ह्यू आहे हा. आणि ऊन आलंय बघा, हा ऊन आलंय. मला आज वेगळाच वेगळीच आहे, तर मला आज वेगळीच एनर्जी आली आणि वेगळाच असं म्हणजे कॉन्फिडन्स आलाय की आज मी व्हिडिओ काहीही करून करणार आहे आणि मला मला करायचंच आहे आज, म्हणजे करणारच आहे मी आज. आणि तुम्ही फक्त मला सपोर्ट करा आणि लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारखं सांगते सबस्क्राईब करा, तुम्ही करतच नाहीये. कर की परत. देवा, हिचं तोंड असंच होते. अरे दीदी, तुम्हारा क्या चल रहा है? हमारे वीडियो पे कॉपीराइट आ जाएगा ना, तुम क्यों बार बार गाना लगा रही हो?
दीदी गुंतली गाण्यात.
जिया जिया क्या जिया नहीं कुछ जिया मैंने. काय करू ग? आणि आणि हिचं पण फोटो काढ.
आपण काढतो तेव्हा तुझं आधी आधी आपण नाही का काढायचं सारखं?
हे कधी कधी काढले तिया? नाही पण मला मला फोटोचा ऑब्सेशन ऑब्सेशन माझं कमी झालं आता फोटो विषयी.
आमच्या एका कुठे तुझा फोटो काढला.
मला आता व्हिडिओ. तर तर मी करणार आहे आज maggie, अं, जी तर जी दोन मिनिटात कधीच होत नाही, दहा मिनिटं तरी लागतातच. आणि मी कॅमेरा पकडायला शिकते आता की बाबा असं धरतात, असंच फिरवतात. <laughs> एकच मिनिट हा, लाईट लावते. गाईज, मी खूप आज कॉन्फिडंट आहे की बाबा मी अजिबात लाजत नाहीये आणि अजिबात मी असं बोलत नाहीये की मी कसं करू, काय करू, काय करू. मी करते. लोकांनी ना किती पोट आत घेतलं ना तरी पण पोट बाहेर येत.
हेअरस्टाईल करण्यातच हिचा जास्त भरपूर वेळ जातोय, तुम्ही बघू शकता.
तर आता आम्ही करणार आहे maggie. ये ना maggie वाली. तर हा डान्स maggie साठी नाहीये, हा डान्स फक्त. चला, तर मला एक कळना झालंय की म्हणजे माझी अशी केस चंपुटी चंपुटी का दिसतात. म्हणजे मी तर तेल लावलं नाहीये आणि मी कधी दोन वर्ष झालं तेल लावलं नाहीये, पण तरी माझी केस अशी चपाटी दिसतात ना, असे असं चंपुडी झालाय ना माझ्या केसांचा, मला समजत नाहीये का असं होतंय.
Cut. I want I want कात्री.
Please speak in English. Maggi खाणार आहेस का? कांदा चिरकी.
नाही होणार. ते की पाणी टाकून टाकून
क्या हो गया maggie को?
त्याच्यात जरा काहीतरी टाकाय पाहिजे.
Believe in your dreams. A song नको वाजवूस, कॉपीराइट पडेल. तर चला आपण maggie कडे लक्ष देऊया. तिथं काय केस, हा मला मगाशी म्हणते हिचा मेकअप मेकअप होईना झालाय आणि तुमचा काय चाललंय का नट्टा पट्टा.
ठीक आहे ना?
तुम्हाला एक सांगू का गाईज, ही प्रत्येक वेळेस येते आणि माझा एक चाप लावून जाते आणि आता माझ्याकडे लावायला चापच नाहीये. चांगली प्रगती आहे. परदेसी मेरा दिल ले गया, मोठी मोठी आंखों में गम दे गया.
अजून घेऊ का तर?
कांदा कापून झालेला आहे. तर आता maggie करते मी.
हम्म.
अशी नशिबाने आजमावली. लोकांच्या दारावर असं फेकून द्यायचं. तव्यात करूया का?
हम्म, गप पातेल्यात घे, पातेल्यात घे.
पातेलं घेऊ का?
हम्म.
ओके. हे कुठं आहे? आग लावायचं कुठे?
हम्म. बंद केलं असेल.
असं वाटते माझी जीभच कामाला येईल. तर हे आम्हाला क्लॉक चालूच होत नाहीये गाईज. काय करू बाई, चालू कर.
एवढं तर नाही.
तर आमच्या तिघीत ही टॅलेंटेड आहे, त्यामुळे हिला हे काम येतं.
तर कुठे गेली तुझं कॅमेरामॅन कुठे गेला?
तर हे
जरा मोठं घे ना.
तर हे एक्स्ट्रीमली आहे. असं हलवून झाल्यावर तीन वेळा वाजवायचं.
पाणी घे आरती. कॅमेरामॅन. परत हा कचरा उचलायचा आणि लोकांच्या दारात नाही टाकायचा, आपल्या घरातच ठेवायचा. तर हा खिडकीच्या बाहेरून व्ह्यू आहे. तर हे घर बांधायचं चाललंय आमच्या इथे आणि ढग बघा किती सुंदर दिसतंय. तर maggie होतीये आणि आम्ही इथे बसलोय.
आरती पाणी दे की. मी काळी नाही मला.
आता हायच म्हणल्यावर दिसणार ना.
मला नाही काळी, मला एक पण फोटो नाही आवडत.
अगदी माणूस.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
मला असं वाटतं माझ्या मनानं डोकं चालत नाही आपण आता असं व्हिडिओ करावा. गाईज, म्हणून मी फेमस होत नाही आणि म्हणून माझे सबस्क्रायबर वाढत नाहीयेत आणि म्हणून मला पैसे भेटत नाही. नो मनी, नो हनी. तू पाणी टाकत आहेस. पाणी आरती कमी आहे, आरती पाणी कमी आहे.
होतच का नाही कमी? कमीच होत.
तुमच्या नाही खायला, मला नाही हाताने खायला.
तुझा जा जाऊन जाऊन.
मैं गरीब हूँ,
मैं गरीब हूँ.
मुझे पैसे चाहिए, मैं गरीब हूँ.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
आई खा नाही खायचं बाबा, मी नाही खाणार, मला नाही खायचं. आधीच म्हणलं मला नाही खायचं.
दुखतंय मग.
झोपून कर ना व्हिडिओ अगं, अजून झोपून कर. हा झोप झोप अजून, डोक्यावर झोप आहे. आणि तुम्ही असं लहानपणी गेले का? कॉपीराईट नाही येणार एवढं सुरेला आवाजात बोलल्यावर. निरमा से आई रंगीन कपडा भी रंग न जाए निरमा. हा काही हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये गाईस, तर तुम्ही निरमा घ्या नका. मी तो दूध से नहाती हूँ. उठ थांब, हसून दाखव. हस की, हसून दाखव, हस ना. स्टार्ट.
अगं काय
हे काय अगं मला कळेना झालं. एक मिनिट थांब थांब, बंद करू नको ना, तुझं स्टोरेज जातंय का ती जाई ना.
नाही नाही.
हे कदापि
काय कदा कदा घरातली तिथे.
तर मला हे कधी सहन होत नाही, माझ्या डोळ्यांविषयी चेष्टा तर ठीक नाही, मला नाही आवडत, मला हे कधीच आवडत नाही.
बघ इकडं.
मला हे रडवलंय आज. आणि स्वतः पण रडली.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.